देशातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत अत्यंत चुरशीने मतदान होत आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान मंगळवार दिनांक सात मे रोजी संपन्न झाले. सोलापूर या राखीव मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या तीन टर्म आमदार प्रणिती शिंदे तर भाजपचे एक टर्म आमदार राम सातपुते यांच्यात सरळ लढत झाली. गेल्या दोन टर्म या राखीव मतदारसंघात सरासरी मतदानाची टक्केवारी कमी झालेली, मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढला. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये शहर उत्तर, शहर मध्य, शहर दक्षिण, अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर आणि मोहोळ या विधानसभा मतदारसंघांचा समावेश असून या प्रत्येक ठिकाणी मतदानाची टक्केवारी दोन हजार एकोणीसच्या तुलनेने वाढलेली दिसत आहे. सुमारे एक लाख वीस हजार इतके मतदान वाढले असून ग्रामीण भागात मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केल्याचे दिसून येत आहे. शहरी भागातील शहर उत्तर आणि शहर मध्य या दोन मतदारसंघात सरासरी मतदान कमी झाले. त्या तुलनेत ग्रामीण भागात मतदानाचा टक्का वाढलेला दिसत आहे. सुमारे दोन लाख सव्वा दोन लाखांपर्यंत मतदान झाल्याचे वाढीव मतदानाचा नेमका कोणाला फायदा होणार हे येणाऱ्या चार जून रोजी कळणार आहे. ज्या उमेदवाराला वाढीव मतदानाचा फायदा होईल तोच उमेदवार विजयी होईल असा अंदाज राजकीय पंडितांकडून वर्तवला जात आहे. दरम्यान शहर उत्तर आणि अक्कलकोट भागात भाजपला मताधिक्य मिळेल अशी आशा असून मोहोळ आणि शहर मध्य या ठिकाणी काँग्रेस वर्चस्व ठेवेल असे सांगितले जात आहे. तर दुसरीकडे शहर दक्षिण, मंगळवेढा आणि पंढरपूर या मतदारसंघात चुरस दिसून येईल असेही सांगितले जात आहे. ग्रामीण भागातील जनतेने मोठ्या प्रमाणात मतदान केल्याने याचा थेट फायदा ज्या उमेदवाराला होईल त्याचा विजय निश्चित मानला जात आहे. एकीकडे भाजपला उपरा उमेदवार, निष्क्रिय खासदार, मराठा आरक्षण या मुद्द्यांवरून मतदारांच्या रोषाला सामोरे जावे लागले, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढणाऱ्या काँग्रेसने विजयासाठी कडवी झुंज दिली. तीन टर्मचा आमदार आणि एक टर्मचा आमदार या तुलनेत अनुभवाच्या शिदोरीवर देखील ही निवडणूक गाजली. एकंदरीत सोलापूर लोकसभा निवडणुकीत यंदाच्या वर्षी मतदानाचा टक्का वाढल्याने सुमारे एक लाख वीस हजार मतांचा फायदा कोणत्या उमेदवाराला मिळणार त्यावरच या उमेदवाराच्या विजयाचे गुपित ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.